नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तर 20 तारखेला आलेल्या GRनुसार आता हे पक्कं झालेलं आहे की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला पोलीस भरतीची जाहिरात पाहायला भेटणार आहे. तर आता जाहिरात तर यायचं फिक्स झालेली आहे. तर आता आपण डॉक्युमेंट कोणते कोणते आपल्याला लागणार आहेत फॉर्म भरण्यासाठी, ती डॉक्युमेंट जे आहेत आपण तयार करून ठेवायला पाहिजेत. फॉर्म भरण्यासाठी जी डॉक्युमेंट आहेत ती सगळे आपल्याला आता तयार करून ठेवायचे आहेत. जर आपण बघूयात ती कोणती 15 कागदपत्रे आहेत जे आपल्याला आवश्यकच आहेत, त्याच्याशिवाय आपल्याला फॉर्म भरता येणारच नाही. ही जर कागदपत्रे आपल्याकडे असतील तरच आपण फॉर्म भरू शकता. अजून महत्त्वाचं म्हणजे MSCIT certificate लागणार आहे का नाही याबद्दल पण आपण चर्चा करणार आहोत. या सर्व आणि तसेच ग्राउंडसाठी मार्क वगैरे किती आहेत, लेखीसाठी किती आहेत, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया. डॉक्युमेंटमध्ये बघा, आपण सर्वप्रथम बघायचं झालं तर 10वी 12वी निकाल आणि बोर्ड सर्टिफिकेट. तर मित्रांनो, 10वी आणि 12वीचा निकाल आणि बोर्ड सर्टिफिकेट हे दोन्ही पण वेगळे वेगळे असतात. 10वीचा निकाल आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचा निकाल आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट. आणि बोर्ड सर्टिफिकेटवर आपण ज्या कॉलेजमधून किंवा शाळेमधून म्हणजे 10वी आणि 12वी पास केली आहे त्या शाळेचं मुख्याध्यापकाचा सही आणि शिक्का सर्टिफिकेटच्या मागं असलाच पाहिजे. मागच्या वेळेस काही मुलांचा नव्हता तर त्यांना भरतीमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं. त्यासोबतच जर तुमच्याकडे TC न शाळा सोडल्याचा दाखला, त्याला आपण काय बोलू शकतो, TC. TC पण आपल्याला इम्पॉर्टंट आहे. TC जर नसेल आपल्याकडं तर आपण जर शाळा शिकत असाल तर आपल्याला बोनाफाईड भेटतं. आपण ज्या शाळे कॉलेजमध्ये शिकत आहात तिथून आपल्याला बोनाफाईड आणायचं आहे. ते झाले 2 डॉक्युमेंट. त्यानंतर जातीचा दाखला. तर बघा आता मित्रांनो, आपण आपली जी कास्ट आहे त्या कास्टचं सर्टिफिकेट आपल्याला आवश्यक आहे. त्यामध्ये OBC, ST, ST, SEBC, EWS असं जे तुमची कास्ट आहे त्या कास्टचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ते जात पडताळणीसाठी आवश्यक आहे. ते जर नसाल तर आपण URमध्ये काउंट केले जाल आणि आपल्याला मोठ्या मेरिटचा सामना करावा लागेल. त्यामुळे आपण ज्या कास्टचे आहात ते कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला आपल्या काढून घ्यायचा आहे. ते पण फॉर्म भरायच्या लास्ट जी डेट असते त्या डेटच्या अगोदर आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे नॅशनॅलिटी, याला आपण काय म्हणतो, डोमिसाईल सर्टिफिकेट. नॅशनॅलिटी ते पण आपल्याला आवश्यकच आहे. नॅशनॅलिटी सोबत अधिवास प्रमाणपत्र, त्याला आपण डोमिसाईल म्हणतो, हे पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. अधिवास प्रमाणपत्र पण आपण काढून घ्या. त्यासोबतच रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र पण आपल्याला आवश्यकच आहे. त्यासोबत अजून काय काय डॉक्युमेंट आहेत ते पण पाहून घ्या.
हे तर आपण पाहिलं आता. त्यासोबत तुमचं महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आधार कार्ड, बिना आधार कार्डचा आपण फॉर्म भरू शकत नाहीत. त्यासोबत पॅन कार्ड, पॅन कार्ड पण आपल्याला लागत आहे. कोणतं पण एक ID proof ज्यावर आपली फोटो असेल किंवा मग ड्रायव्हिंग लायसन्स, या तिन्हीपैकी कोणतं पण एक वापरू शकता. त्याचबरोबर 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट, 10वी 12वी गुणपत्रक हे आपण पाहिलंच. शाळा सोडल्याचा दाखला याने TC किंवा बोनाफाईड, शाळा शिकत असाल तर बोनाफाईड कास्ट सर्टिफिकेट. बघा, अजून नॅशनॅलिटी, नॅशनॅलिटी एक, डोमिसाईल, नॉन क्रिमिनल. हे बघा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. OB ज्यांनी कास्टमधून आरक्षण घेतलेलं आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे नॉन क्रिमिनल. हे तुम्हाला असायलाच हवं, नाहीतर मग तुम्ही पण URमध्येच काउंट व्हाल. जन्माचा दाखला, खूप जणांचा प्रश्न असतो की जन्माचा दाखला आवश्यक आहे का? तर मित्रांनो, आवश्यक आहे, काढून ठेवा. तुमचं फायनल मेरिटला नाव जर आलं आणि तुमच्याकडे जन्माचा दाखला नसेल तर मग एका चुकीमुळे तुम्ही बाहेर होऊ शकता. त्यामुळे टाईम आहे, काढून ठेवून घ्या. जरी ग्रामपंचायतीला नोंद नसेल तरी पण तहसील कार्यालयामध्ये काढून भेटतो. त्यासाठी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी लागतो, त्यामुळे तुम्ही ते पण काढून घ्या. लायसन्स, हे लायसन्स आता ज्यांना पण पोलीस चालकचा फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी तर अनिवार्य आहेच, त्यांना तर लागणारच आहे. पण ज्यांनी पोलीस शिपाई यांचा भरलेले आहे त्यांनी पण लायसन्स काढून ठेवा. त्यांना यांना काही गरज तर लागणार नाही, पण काढून ठेवा तरी पण. त्यासोबतच MSCIT certificate, MSCIT certificate हे लागतं का, हा पण खूप जणांचा प्रश्न होता. तर मित्रांनो, MSCIT certificate हे आपल्याकडे असेलच काढलेलं, नसेल तरीही पण करून घेऊ शकता, कारण 1 ते 3 महिन्याचा कोर्स असतो, ते कोर्स तुम्ही करून घेऊ शकता. जर नसेल तर काही अडचण नाही, असेल तर चांगलंच आहे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, हे तर आपण बघितलं की ज्यांना कास्टमधून आरक्षण हवे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया की आपल्याला आता पोलीस भरतीच्या मैदानीसाठी लेखीसाठी मार्क किती भेटतात ते आपण पाहू. वाहन जो चालक, जे विद्यार्थी वाहन चालकमधून फॉर्म भरणार आहेत त्यांनी लक्षात ठेवा, त्यांना 1600 मीटर जी रनिंग आहे त्यांच्यासाठी 30 मार्क आहेत. 1600 मीटरसाठी त्यांना किती मार्क आहेत? 30 मार्क. त्यांना गोळाफेकसाठी 20 मार्क आहेत. गोळाफेकसाठी वाहन चालकाला 20 मार्क आहेत. आणि त्यांची महत्त्वाची असते ती ड्रायव्हिंग टेस्ट. ड्रायव्हिंग टेस्टसाठी त्यांना एकूण 50 गुण आहेत. एकूण मिळून त्यांना लेखी परीक्षा 100 गुणची आहे, म्हणजे 100 गुणची लेखी परीक्षा आणि 100 गुणचं ग्राउंड, असं एकूण त्यांचे 200 पैकी फायनल मेरिट लागणार आहे.
त्यानंतर पुढचं बघा, जिल्हा पोलीस आणि कारागृह आणि लोहमार्ग पोलीस. जिल्हा पोलीस, कारागृह आणि लोहमार्ग पोलीस. तर यांचा काय पॅटर्न आहे बघा मित्रांनो. 100 मीटरसाठी यांना 15 गुण आहेत. गोळाफेक 15 गुण आणि 1600 मीटर 20 गुण. एकूण किती व्हायले? 150. 150 पैकी फायनल मेरिट लागणार आहे जिल्हा पोलीस, कारागृह पोलीस आणि लोहमार्ग पोलीस यांची. त्यांची लेखी परीक्षा किती असते? 100 गुणांची. त्याच्यामध्ये कोणते कोणते विषय असतात ते तुम्हाला आता माहीतच असेल. मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, गणित आणि सामान्य ज्ञान. पुढचा कोणता आहे बघा, SRPF. हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. जे जे मुलं SRPF मधून फॉर्म भरणार आहेत, राज्य राखीव दल, तर यांना 100 मीटरसाठी असतात 25 गुण. 100 मीटरसाठी किती असतात? 25 गुण. गोळाफेकसाठी 25 गुण. 5 किलोमीटरसाठी 50 गुण असतात आणि लेखी परीक्षा ही 100 गुणांची असते. एकूण मिळून यांना पण किती गुण असतात? तर 200. 200 पैकी यांची फायनल मेरिट लिस्ट लागते. तर 200 पैकी यांची फायनल लिस्ट लागते. तर हे होते मित्रांनो, म्हणजे पोलीस भरतीला मैदानी व लेखी यांच्यासाठी मिळणारे मार्क. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आपली तयारी अशी चालू ठेवा. यावर्षी सर्वांना पोलीस व्हायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर आपल्या चॅनलवर आपण नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण लेखी परीक्षेसाठी व्हिडिओचे क्लास घेत आहोत, ते क्लास पण बघत चला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.